jaysevalal. कशेक छो मार गोरकटमाळो, मळन भळन रो, एकत्र रो, सेवा भाया केगो। देखो, तमार पर्सनल लाईफेती मन काही लेणो देणो छेनी आणि तमेन मार पर्सनल लाईफेती काही लेणो देणो छे। म्हणजे आपण तात्पुरता के सकाचा, एक दुसरे लाईफेती आपण काहीही लेणो देणो रेनी, पछ वो आपणो रो या बारेर रो। पण शेवटी एक कधीतरी नाळा छ, जुडन छ, वोन कच समाज आणि वोन कच भायार विचार करतानी आपण एक दुसरेन गोर काचा, एक दुसरेन गोरमाटी काचा, विचार करेवाळो मनक्या काचा, बरोबर। तो कुणशी कुणशी वात खटकच तो आपण बोलाचा। ऊपर तमार जे भी कमेंट्स वगैरे वे, तमार विचार वे, हमेन कळाते जाओ, कारण की हम जे बोलाचा ऊच बरोबर रेणो हानू गरजेर छेनी। देखो, अब राजनीती कसो तपरीच आणि ओमाई कसो जेर जेर बाटी सोतार तवापज बणावच आणि तवा तपच लोकूर इमोशनेती, तमार भावनाती, तमार भावनाती लोक रमच, वोन वती जो कोण तवा गरम करच आणि वपर जो कोण सोतारच बाटी तयार करन सोतारच पेट भरच। ई वात जर समजी वे तो समजन लो, हर एक वात काही डिटेलेम केर गरज छेनी। ई वात घडरीच, वेती आरीच, समाज डुबतो जारोच, समाजेन लुटन खारेच, समाजेमाई बेकारी वाढरीच, समाजेमाई दुरावा वेरोच। का वेरोच? कारण की ये राजनीतीर कारण। म पहिलेर लोकून तो कोनी, पण जे अब आपलेर यंग पिढी छ, जे नवयुवक छ, वंदेनच विनंती करू छु की केरी झंडा मत वटाव भिया। वटायर वे तो एकच धोळो झंडा वटाव, गोरू माई गोर कर, बाकी काही मत कर। आपणो रेद या बारेर रेद, केरी झंडा मत वटाव। तार एक झंडा वटायती कतरा नुकसान वे सकच ऊ विचार करेस भिया। केरी रॅली माई जारो, केरी काई करेरो, घोषणाबाजी करेरो, येर सारू तारो जीवन आयच काई? जीवन आपण एक डाव मळच। तमार सुख दुखे माई वो नेता लोक किंवा वो लोक काम आयवाळा छे जे राजनीती जुडन छ। तमार सुख दुखेम तमार सगे भावकी लोक, सगे परिवारच काम आय, ई वात ध्यानेम रखाडो। तम कोचो भलाई की बा मार भावकी काही कामी छेनी, शेवटी ऊच कामी आवच। कारण की आपेर विचार वसेच करतानी ऊ भावकी आपेन काम कोनी आरी। आपेर विचार आचे रखाडो, भावकी अपने आप काम आवच। नेतागिरी लार मत लागो, राजनीती लार मत लागो, जेन करेर छ करे दो, हरकत छेनी, पण अतराई भी मत बढ़ावा दो की तम स्वतःर अस्तित्व भूल जाओ। स्वतःर अस्तित्व भूलो मत आणि जे भी काम करेर छ अस्तित्व ठीक रखाडताणी करो, बरोबर। सेवा भायार बोल मातेम नाको आणि मळन भळन रो शेवटी।
पछ केन वोट देर छ देव करो, आपणे रेन दो, बारे रेन दो, केनी भी दो। फक्त आपणे समाजेमा एकता भंग न वेन चावच, समाजेमा शांतता रेन चावच, ई वात ध्यान रखाडो। बाकी तम समझदार छो, खुश रो, सकेती रो। jaysevalal, सेन साईब।